इथे दुखतंय ना? येणार दुखतंय. ओके, उठून बसा, मांडी घालून इकडे तोंड करा ना. हा. आता तुम्हाला त्रास कधीपासून व्हायचा, कसं व्हायचा ते सांगा.
मला म्हणजे आधी पाय लचकला होता माझा, तेव्हा आली. त्याच्यानंतर 5 दिवस सांगितलं तुम्ही, नंतर आलीच नाही. आणि मग तसं दुखता दुखता माझी टाच पण दुखायला लागली. आणि कमरेत दुखायला.
हां, पण याच्यात भयंकर त्रास होत असेल, मग काही काम करता नाही ना असं काय?
काम करताना, उठता बसताना पायाला.
ओके. याच्यात काही गोळ्या वगैरे, इंजेक्शन घेतलं बाहेर, पण त्याच्यात काही फरक काहीच नाही. किती दिवस गोळ्या वगैरे घेतल्या?
भरपूर दिवस.
हां, मग काही फरक नाही पडला. आता माझ्याकडे 2 दिवसात ट्रीटमेंट केल्याने किती फरक पडला इथे? आता भरपूर फरक पडला ना.
भरपूर फरक पडला.
आता तुमचं काय होतं, कमरामध्ये चौथ्या पाचव्या मणक्यामध्ये गॅप होता, म्हणजे वरची खाली सरकलेली. डिस्क सरकल्यानंतर एक गादी असते, ती बरीच बाहेर आली. बाहेर आल्यानंतर ती कमरापासून सायटिका नावाची ना दबली गेली, म्हणून कमरापासून पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात. आता हे परमनंटली क्लिअर होणार, पण तुम्ही त्या नियमात, मी सांगितल्या नियमात राहिले तर. पण नियम तोडला की दुखणं परत चालू. आता नियम काय? 15 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसेल असं काही करायचं, आंबट पातळ, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल, या गोष्टी खायच्या नाही. एकदा नाही नाही, थोडे दिवस.
नेहमी.
एकदा म्हणतात तुमचा जागेवर गेला, ती इंजुरी बरी झाली की तुम्ही ओके समजलं. यालाच म्हणतो पूर्ण व्यवस्थित होऊन जाईल.
पूर्ण व्यवस्थित होऊन जाईल.
पण याला नियम महत्वाचा आहे. नियम तोडला की त्रास परत होण्याची शक्यता असते. पालथं झोपायचं नाही, 15 किलोची पुढे वजन उचलायचं आहे. ही सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. हे जे मी तुम्हाला रेकॉर्डिंग करून दिलंय, हे माझ्या चॅनलवर टाकलं चालेल ना? तिकडून बघून घ्यायचं ना. हां, चालतं. Body loose. Relax. Cross झोपा, माझ्याकडे तोंड करा, काना झोपा जागी. हां, करा असं. खालचा पाय सरळ, पाय इकडे, डोकं तिकडे करा. मासलं करा असं. पाय इकडे, डोकं तिकडे करा. इकडे डोकं करा असं. इकडे डोकं करा. पूर्ण पालथं, पूर्ण पालथं. समोर.